सुप्रभात सर्वांना, भागवत एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग विशेष आहे हे तुम्हालाही माहिती आहे. घेऊन आलेली आषाढी एकादशीचा ब्लॉग तुमच्यासाठी खास. सकाळी उठून केली छानशी देवपूजा आणि दारात काढली विठ्ठल विठ्ठल अशी सुंदर सुबक रांगोळी. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर निघाले मी पण वारीला. तुम्ही पण येताय का आणि तुम्ही पण आलाय का नक्की कमेंट्स करून सांगा. समृद्धी, मी आणि समृद्धीचे पप्पा निघालो वारीला. आणि ही पहा तुम्हाला दिसतीये माऊलींची पालखी. दर्शन घ्या सर्वांनी, ज्याला येण्यास जमलेले नाही आहे त्यांनी इथून दर्शन घ्या. तुम्हाला दर्शनाचा लाभ मी नक्कीच देणार आहे. माझ्या प्रेक्षक मंडळींना असं का बरं मी दर्शन देणार नाही आहे, तर माऊलींच्या पालखीचं दर्शन तुम्ही घेतलेलं असेल तर वळूया माझ्या वारीच्या अनुभवाकडे. तर समृद्धी आणि समृद्धीचे पप्पा अगदी टाळाच्या घोषामध्ये नादामध्ये निघाले माऊलीच्या दिंडीसाठी. आणि तिथे आम्हाला माऊलीचा पांढरा घोडा आणि काळा घोडा हे दोन्हीही अश्व भेटले आहेत. त्यांचंही आम्ही खूप सुंदररित्या दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही सुद्धा घ्या. त्यानंतर समृद्धीने खूप जणांच्या भेटी घेतल्या तिथे आणि त्या गोष्टीचा आनंदही घेतला. इथे भेटले एक वासुदेव काका, त्यांनी खूप सुंदर असं गाणं गाऊन दाखवलं, तुम्ही ऐकूही शकता. खूप सुंदर असं भजन गायल्याच्या नंतर समृद्धीचं वासुदेव काकांनी खूप चांगलं असं भविष्यही सांगत होते की मुलगी कशी आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि खूप सुंदर असं समृद्धीचं फ्युचर त्यांनी सांगितलं आणि त्यासाठी मी खूप प्रयत्नही करून घेईल समृद्धीसाठी. असं नाही आहे की त्यांनी भविष्य सांगली म्हणजे ही गोष्टी आपोआप होतील, बिलकुलही नाही. त्यासाठी हार्डवर्कही करावी लागेल, कारण भविष्य तर आपलं प्रत्येकाचं चांगलंच असतं, फक्त ते आपल्याला घडवायचं असतं, हो की नाही? तर खूप सुंदर असं त्यांच्याशी संवाद झाला वासुदेव काकांशी. आणि त्यानंतर आम्ही परत गेलो दुसऱ्या दिवशी सासवडच्या घाटामध्ये. आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो सासवड घाटामध्ये तिकडच्या वारीसाठी. आणि समृद्धीने इथनं जाता जाता इथं मस्तपैकी पोह्याचा ब्रेकफास्ट होता, पोहेसुद्धा खाल्ले छान. वारीमध्ये खाण्याचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. त्यानंतर आम्ही गेलो सासवडच्या घाटामध्ये. सासवडच्या घाटामध्ये गेल्यानंतर आम्हाला जो माऊलींचा काळा घोडा आणि पांढरा घोडा आहे ह्याचे खूप सुंदर आणि खूप जवळून असे दर्शन झाले. आणि इतकं सुंदर वातावरण होतं, आभाळ आलेलं होतं, जणू काही माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी ढगही खाली आलेले आहेत जमिनीवरती असं वाटत होतं. आणि वातावरणही एवढं छान वाट असं वाटत होतं, निसर्गही या गोष्टीमध्ये खूप आनंद घेत आहे. त्यानंतर आम्ही माऊलीचा पालखीचा जिथं मुक्काम असतो तिथे दर्शन घ्यायला गेलो. तिथेही समृद्धीने खूप सुंदर असं दर्शन घेतलं. बघा, महिला पोलीससुद्धा तिथे इतक्या आतुरतेने छान मस्तपैकी भजन गात होत्या की विलक्षणच गोष्ट होती ही. तिथे असणारा तो मृदुंगाचा आवाज, टाळ्यांचा जल्लोष आणि मस्तक वारकऱ्यांचे पावलं, इतके सुंदर असं दृश्य होतं. ते पाहून असे मन मंत्रमुग्ध होत होतं. त्यानंतर सासवडच्या घाटामध्ये गेल्याच्या नंतर तिथेही हीच मस्तपैकी.
एकामागे एक गवळणीसारख्या जाणाऱ्या आपल्या वारकरी मैत्रिणी भगिनी मस्तपैकी हातामध्ये घेतलेले भागव भगवा झेंडा घेतलेले वारकरी आणि खूप सुंदर अशी भजने गाता गाता इतकं सुंदर त्यांच्यासोबत चालायला वाटत होतं. त्यानंतर समृद्धी म्हटली, मम्मी पप्पा आणि मी पण जातोय बरं का पंढरपूरपर्यंत वारीला. म्हटलं अरे मला सोडून तुम्ही कुठे चाललाय? आणि मस्त पप्पांचा हात धरून हीही खूप सुंदर असा आनंद घेत होती. त्यानंतर आम्ही तिथे लाडू आणि केळी वाटपही सुद्धा केले. इतका सुंदर अनुभव आला आणि खूप मनाला आनंद वाटत होता. जे काही त्यांना प्रसाद देऊन मनाला सुख भेटत होतं ते काही वेगळंच होतं. समृद्धीने मस्तपैकी चंदनाचा टिळाही लावून घेतला, तिला खूप आवडतो आणि काहीतरी वेगळंच लुक दिसतं जे की अगणित असतं. आम्ही त्यानंतर प्रसाद वाटप केला. समृद्धीला खूप आनंद होत होता या गोष्टी करून. आता व्लॉगच्या शेवटी मीही तुम्हाला एक सुंदर असा अभंग बोलून दाखवणार आहे. गाता तर मला येत नाही, पण माझ्या फिलिंग्स जे की वारकरी इतके सुंदर भजन गात होते, म्हटलं आपणही ट्राय करावं. तर व्लॉग मी एका अभंग आणि ब्लॉगचा शेवट करते. कसा वाटला ते नक्की तुम्हीही कमेंट्स करून सांगा. ओके. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माया चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा. विठ्ठला माय बापा अभंगाला जोड टाळची पडांची, अभंगाला जोड टाळची पडांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग. तर कसा वाटला माझा अभंग नक्की कमेंट्स करून सांगा. तर असा होता माझा माऊलींच्या पालखीचा प्रवास. कसा वाटला नक्की कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, जे चॅनलला अजूनही नवीन आहेत त्यांनी बेल आयकन क्लिक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी माऊली. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.